हॅलो मित्रांनो, माझी बहीण मला अभ्यास करू देत नाही.
हाय कर बरं, हाय कर पिल्या, हाय कर, हाय हाय कर.
माझ्या मिठे माझ्या मिठ्याला सबस्क्राईब करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
इकडे बघ,
Bye bye
तू कर बाय बाय कर, बाय बाय.
bye bye.
हे बघा, ही अभ्यास करायली तर तिला अभ्यासच करू देत नाही, लय आगाऊ आहे ही.
बघा मित्रांनो माझा अभ्यास,
ही बघा
माझा अभ्यास बघा.
अभ्यास दाखवायली चिवताई. ही तुला अभ्यासच करू देत नाही चिव, तू वर जाऊन बस,
नको.
जवळ जाऊन अभ्यास करा. आओ बस बस झालं, खायचं नाही आता, पाणी प्या. हम्म कोपऱ्या वाजवायली इथं.
लय हसायली हसायली येते होय, ती हसायली या हसायली किती
हम्म कशाला हसायली
मला बघून.
हसायली?
हॅलो मित्रांनो, माझी मी शिव माझी मिठ्या बघा, माझी शेवटी माझी बहीण है ना, इसके लिए मैं बहुत वॉइस करूंगी, what voice. माझी बहीण है ना, इसके लिए मैं इसकी पे होंगी. इसके लिए ना मेरी बहन है ना, इसके लिए मैं बहुत वॉइस करूंगी.
हो बेटा, हो बेटा, चल तिकडं, चल बरं, खुर्चीला धरून चला चला चला, चलती का? चला
One two three four
bye कर मग, बाय कर, bye कर मला, bye कर, मी चाले भूर, bye.
five six seven eight nine
जाऊ भूर, भूर जाऊ, जाऊ का भूर सांग?
ten. One two three four five six seven eight nine
नाही येऊ. कोणाला करते का बाय तू? bye कोणाला करते तू बाय? मला करते बाय. कुठं जाऊ मी, कुठं जाऊ सांग,
ten. One two
कुठं जाऊ मिटू? भूर जाऊ?
three four
चाले मग मी भूर, बस बस मी चाले भूर.
five six Eight nine
ये इकडं, ये ये चल.
झालं. मम्मी, एक पेज उद्या करते.
आओ. झाला अभ्यास?
हो, दोन पेज झाले, एक पेज उद्या करते.
बर.
हा, सकाळी उठल्यावर.
नको, आताच करून घे.
नको.
आता कर कंप्लीट.
नको.
कधी कधी करते ते?
मी
हम्म.
मी उद्या करते. उठल्यावर करते.
हम्म?
झोपेतून उठल्यावर.
काय आब्बा?
जाऊ दे मग, आताच करते.
डान्स कर बरं, डान्स कर, डान्स कर, डान्स करा. डिचिंग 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 नाच.
नाही, मला येत नाही ना मम्मी, येत नाही ना मम्मी.
हं? काय येत नाही?
ते
मिठे डान्स कर बरं, मिठे
मम्मी, येत नाही ना पतंग पतंगाचं.
नाच.
मम्मी, पतंगाचं येत नाही ना.
हम्म. डंग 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 डंग.
मम्मी, पतंगाचं येत नाही.
हं? येतंय की पिल्लू, किती खोटं बोलती तू.
नाही मम्मी.
पप्पा तंगाचं किती सोपं आहे. हम्म? इकडे बघा, असं काढायचं. इकडे इकडे तुला सांगते.
इथं नको, इथं का
परत मोडून टाकते ना.
नको. तसं येत नाही मला, तसं येत नाही.
हे काय कसं येते तसं काढ मग तुला. काढ काढ, कसं येते तसं.
बरं.
तू काय करायली मिठू? इकडे ये, चल इकडे ये, ये ये चल, चला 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 चला
गाडी गाडी. मम्मी आलं, मम्मी आलं,
मिठू चल, मी चालले, भुर भुर चालले, भुर चालले.
मम्मी आलं.
पाय आलं का? हा बघ किती छान काढस, छान काढ का नाही?
हा
हम्म, लिही मग तसं.
एक मम्मी, एक एक पान, एक एक करू का?
हो.
एक एक करते. नाही बघ ना या.
बघा मित्रांनो, ही अभ्यासच करू देत नाही तिला.
मम्मी उद्या करते ना झोपेतून उठल्यावर.
सारखी तिचे पुस्तकं ओढण्यावर राहते ही.
मम्मी उद्या करते ना झोपेतून उठल्यावर.
झोपेतून उठल्यावर बघा आता हिला अभ्यास नाही करायचा, झोपेतून उठल्यावर करायचा हिला अभ्यास.
मम्मी मला असं लय कडू वाटायला लागलं.
ए बी सी डी लिही की मग
हम्म. कुठं?
दुसऱ्या वहीवर लिही.
याच वहीवर
हं?
याच वहीवर
दुसऱ्या वहीवर लिही ना.
ना. इथं लिहू का?
हं?
इथं लिहू.
ती वन टूची आहे, वन टूची.
वन टू थ्री या या
हम्म
इथं लिहिते ना.
लिहीन परत मोडून टाक.
हो हो
हां, लिही, लिहायचं आणि परत खोडून काढायचं.
ठीक आहे. हा,
दे
एक जण करू का? नाही का, इथं नको, इथं नको, इथं लिहिते.
लिही.
दोन आहे मध्ये.
हम्म? हो.
मम्मी, हे ढिला करणार
हम्म?
काढून टाक ना.
जुटू काढायचं राहू दे की,
नाही की असं दुकान.
काढ मग काढ. डान्स कर मग, एकदा डान्स करून दाखव. बाय कर मग, बाय कर, बाय कर सगळ्याला, बाय कर, बाय बाय म्हण. इकडे बघ, इकडे बघ, बाय म्हणा मित्रांनो, बाय बाय.
होल ॲपल सी. अरे यार, चुकलं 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 की चुकलं.
काय झालं? तू काय करायलीस तेच कळना मला.
मी चित्र काढायली.
चित्र काढायली आणि ही
नाचायली
ही काय करायली? तू काय करायली मिटू?
नाचायली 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 नाचायली.
मिटू काय करायला? मिटू
इथे रंग मला रंग देऊ का? रंग रंग देऊ रंग.
बघा, हिनं जुटू काढून टाकले. इकडे बघ, इकडे बघ, बघा कसं केला हिनं अवतार आता. अगोदर कसा होता ना, आता कसा केला बघा. बघा, हे शाळेतून आले की जुटू काढून टाकी ती बांधलेली. तिचे लय केस दुखतात जुटू पहाटे की. आणि ही काय तिला अभ्यास करू दे ना.
घेते तुझं पुस्तक ओढून ती. ऐका, तिच्या तोंडाला लाता लागायल्यात की. लाता मारायली मग तुला. सोड चिव तिला, सोड. लाता मार जाऊ नाही. ये बा इकडं, ये ये ये. तुला मारायली ती.
देव असते या.
हा.
नसते.
आपलं बाळ, छोट बाळ. बाय कर आता, बाय बाय म्हणा मित्रांनो. बाय कर, कर बाय, बाय कर एकदा, बाय कर, बाय कर, बाय.
जाऊ दे मम्मा, जाऊ दे मम्मा, जाऊ दे मम्मा.